21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. ईद उल फित्र हा इस्लाम धर्माचा एक प्रमुख सण आहे, जो रमजानचा पवित्र महिना संपल्यानंतर साजरा केला जातो. हा सण परस्पर बंधुता, परोपकार आणि आनंदाचं प्रतीक आहे. रमजानचा संपूर्ण महिना उपवास केल्यानंतर हा सण येतो, जो संयम, उपासना आणि आत्मशुद्धीचा महिना आहे. इस्लामी दिनदर्शिकेनुसार रमजाननंतर शव्वालच्या पहिल्या तिथीला ईद उल फित्र साजरी केली जाते. या खास सणाची सुरुवात सकाळच्या नमाजनं होते. संगमनेरमध्ये ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी नमाज अदा केली. वक्फ बोर्डविषयी सरकार जाणीवपूर्वक वातावरण दूषित करत आहे, असा आरोप मौलानींनी केलाय.
आज ईद उल फित्रच्या अवसरवर तमाम मुस्लिम आणि हिंदू बांधवांना मुस्लिम समाजातर्फे ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि ईदच्या पार्श्वभूमीवर तमाम नागरिकांना या आमच्या पंतप्रधानामार्फत जी सौगात मोदी जी भेट देण्यात आलेली आहे, ती भेट आम्ही नक्कीच स्वीकार करतो. परंतु मुस्लिम समाजाच्या माध्यमातून हे आम्ही त्यांना आवाहन करत आहोत का जशी तुम्ही ही जी गिफ्ट दिली आहे आम्हाला मोदी सौगात, तर तसंच आम्हाला वक्फ ॲक्ट तरमीम बिल ते जर तुम्ही परत केलं आणि जी आमची मालमत्ता आहे वक्फची ती आमच्या स्वाधीन केली, तर हे नक्कीच शासनामार्फत आम्हाला फार मोठं गिफ्ट आम्ही कबूल करू.
नमाज अदा करण्याच्या अगोदर हजारो मुस्लिम बांधवांनी काळ्या फिती लावून निषेध केला. तर शहर पोलिसांनी रमजानच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवला होता. लोकनेते बाळासाहेब थोरात यांनीही मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या.
रमजानचा पवित्र महिना, उपवासाचा महिना आज संपतो आहे आणि रमजान ईदचा हा सण सर्व आमचे मुस्लिम बांधव साजरा करतायत. हा बंधुत्वाचा संदेश देणारा असा सण आहे. उपवासाचा महिना असतो. महात्मा गांधी कायम म्हणत असायचे की उपवास हा परमेश्वराच्या जवळ जाण्याचा मार्ग आहे.
त्या पद्धतीनं आपण पाहतो की मुस्लिम बांधव, संपूर्ण जगातील मुस्लिम बांधव पूर्ण दिवसाचा उपवास करत असतात आणि त्यानंतर हा रमजान ईदचा सण येत असतो. त्यानंतर असतं ईद मिलन. खरं म्हणजे ईद मिलनमध्ये सगळे एकत्र येतात, सर्व धर्मीय एकत्र त्यांना येतात, शुभेच्छा देत असतात. हे बंधुभावाचं वातावरण निर्माण करण्याकरता केलेले हे सण आहेत आणि म्हणूनच सर्व धर्मामध्ये, जातीमध्ये बंधुभाव असला पाहिजे असा संदेश यामधून जातो आहे. त्याचं पालन केलं तर देश ताकदवान बनण्यास, देश सामर्थ्यवान बनण्यास निश्चितपणे मदत होईल. मी रमजान ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना आज शुभेच्छा देत आहे.
यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्ष विश्वास मुर्तडक, नितीन अभंग यांसह मान्यवरांनीही मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.